Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. परिवहन विभागाकडून टपाल म्हणजेच पोस्ट विभागामार्फत परवाना आणि वाहन नोंदणी प्रमाणपत्र घरपोच मिळण्यासाठी आता सेवा शुल्कात वाढ करण्यात आली. त्यानुसार परवाना किंवा वाहन नोंदणी प्रमाणपत्र घरपोच देण्यासाठी 58 रुपयांऐवजी 70 रुपये द्यावे लागणार आहेत. 1 जानेवारी पासून या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाली असल्याने नागरिकांच्या खिशाला आता झळ बसणार आहे. राज्याच्या परिवहन विभागामार्फत वाहन चालकाने चाचणी दिल्यानंतर तसेच नवीन वाहन घेतल्यानंतर परवाना आणि वाहन नोंदणी प्रमाणपत्र संबंधित व्यक्तींना घरपोच पाठवण्यात येते. त्यासाठी परिवहन विभागाने टपाल विभागाबरोबर सामंजस्य करार केलाय. दरवर्षी या कराराचे नूतनीकरण करण्यात येते. त्यानुसार टपाल विभागाकडून या सेवेसाठी 18% वस्तू आणि सेवा कर आकारला जातो. त्यामुळे परिवहन विभागाकडून या सेवेसाठी नागरिकांकडून प्रत्येकी 58 रुपये आकारले जात होते. टपाल विभागाने स्थानिक जिल्ह्यातील आणि गैरस्थानिक जिल्ह्याबाहेरील असे दोन दर आकारणीबाबत परिवहन विभागाकडे प्रस्ताव पाठवला होता. या प्रस्तावाला परिवहन विभागाने मान्यता दिली. त्याची अंमलबजावणी 1 जानेवारी पासून सुरू करण्यात आली. याबाबत परिवहन विभागाने परिपत्रक काढले. त्यामुळे आता नागरिकांना परवाना आणि वाहन नोंदणी प्रमाणपत्रासाठी प्रत्येकी 58 रुपयांऐवजी 70 रुपये मोजावे लागणार आहेत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.